आज आता काहीतरी रेसिपी करण्याचा मूड आलेला आहे, तर काय करते तुम्हाला दाखवते बरं का. इथे काळी कढई ठेवलेली आहे बेस्टपैकी. इथे डाळीचं पीठ, हरभरा डाळीचं पीठ, मसाल्याचा डबा, ते फोडणीसाठी तेल आणि पालक, लसूण कापून घेतलेला आहे तीन चार पाकळ्या, अर्धा कांदा घेतलेला आहे आणि एक पालकची पेंडी. तर आता मला एका हाताने कसं जमतंय तसं बघू, प्रयत्न करते. तर आता मला जरा पालेभाज्यांना तेल जास्त घालायला आवडतं, तर त्या एकदम टेस्टी टेस्टी लागतात. तर जरासं तेल कणभर जास्तच सोडलेलं आहे. याला खरं तर लोखंडी तवा आहे माझ्याजवळ, पण आत्ता काढला तर तो जरा गंजला आहे. सो तो आता स्वच्छ धुवून घेते उद्या मावशींच्याकडनं आणि मग करूया आपण, त्याच्यामध्येच करूया. ओके, तर आता गरम झालेलंच आहे. तर आता आपण मोहरी घालत आहोत. मोहरी, जिरे, काहीतरी काहीतरी आवाज येत असतात स्वयंपाक करायचा म्हणजे. जिरे, मोहरी अजून तडतड वाजायची आहे, वाजेल आता, वाजायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यातच आता मी वाज बाई लवकर वाज, किती वेळ लावायचं ते, आमचे जिरे जळायची पाळी आली, वाज लवकर. ओके, thank you मोहरीबाई, thank you. चला आता आपण कांदा घालूया, लसूण घालूया. कांदा लसणाचा मस्त वास सुटलेला आहे, सुंदर सुंदर वास सुटलेला आहे. आंबेवाले बाहेर आलेले आहेत मामा, जाऊया. आणि आता याला हळद, हळद अशी तर घालणारच आहे, प्लस मी वरनंसुद्धा हळद घालणार आहे, मला आवडते कारण हळद आणि ढिगभर हळद ढिगभर हिंग, माझं ते तत्वच आहे. मी चमच्याने घालत नाही, <coughs> असंच घालते, म्हणजे भरपूर पडतो. तर आता हे मस्तपैकी एवढंच बास, जास्त मला ते फ्राय करायचं नाही आहे. तर <clears throat> आता याच्यात मी पालक घातलेला आहे. आता तो पालक सगळा विरघळणार आहे याच्यात. तर आता पालक घालतीये. गॅस मोठाच आहे.
याच्यात पाणी घालायची अजिबात जरूर लागत नाही. एकतर कांदा पाणीदारच असतो आणि पालकही पाणीदार असतो, रसदार असतो. आणि थोडी फोडणी पण मी जास्तच केलेली आहे, बघितली तुम्ही. तर आता हे आहे, गॅस फुल आहे. किती मिनिटात होते बघा, आता तीन मिनटं झालेली आहेत आपली भाजी. किती मिनिटात होते दाखवणार आहे, पाच मिनिटात होते ही भाजी. विरघळणार आहे, जराशी विरघळल्यावर मग मीठ घाला. आधी जर का तुम्ही मीठ घातलं तर मग अंदाज शंभर टक्के चुकायची शक्यता. आता थोडीशी हळद पुन्हा एकदा आणि तिखट जरा भरपूरच घातलं आहे, म्हणजे चविष्ट होतंय, चविष्ट मस्त मस्त होते. आणि ह्याला मी तुम्हाला माहिती आहे की डाळीचं पीठ लावणार आहे. अजूनही मी मीठ घातलेलं नाही, पण आता जरा मीठ घालणार आहे. डाळीचं पीठ लावायच्या आधीच मीठ घालायचं, नंतर केलं तर मग ते नीट लागत नाही. तर आता जरासं मीठ घालूया. सगळं हे अंदाजेच असतं, गृहिणीचा स्वयंपाक हा अंदाजावरच असतो, लक्षात ठेवा. मीठ बेतानेच घातलेलं आहे, जास्त नाही. हे विरघळणार असलं तरी आपण नंतर पीठ घालणारच आहोत, त्यामुळे जरासं तेवढं मीठ खपेल. तुम्हाला जर का अंदाजाने कोणी सांगत असेल सगळं मीठ वगैरे, तर बाकीचं तुम्ही मापाने घालू शकता, पण मीठ हे प्रत्येकाचा अंदाज प्रत्येकाच्या घरातला वेगळा असतो. मला कधी कमी मीठ लागतं तर कधी जरा बरं लागतं. आमच्यात ह्यांना जरा मीठ जास्तच लागतं. आता मी गॅस मोठाच केलेला आहे. आता हे शिजण्यासाठी मस्त पाणी सुटलेलं आहे. किती मिनटं झालेली आहेत? पाच सव्वीस, पाच वाजून सव्वीस मिनटं, पाच वाजून नव्हे, पाच मिनटे सव्वीस सेकंद झालेली आहेत आता. म्हणजे बघा किती झटपट होत असतं हे. ते मला फक्त तुम्हाला दाखवायचं आहे, बाकी काही नाही. आज डबा आला, डबा आल्यावरती लक्षात आलं काय आवडीचं दिसेना, म्हणजे भाजी. म्हटलं असू दे, समोरच भाजीवाला नेमका त्यावेळेला आला, त्याला त्याच्याकडनं भाजी घेतली. मस्तपैकी विरघळलेली आहे, जास्त विरघळून द्यायची गरज नाही. चमचा घ्यायला वेळ नाही हाताला. हे बघा, मस्त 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 मस्त, छान छान छान. म्हणजे कसं जा काय झालं हे बेसन पालक, बेसन बेसन पालक. हा बघ, अजून थोडंसं बेसन ह्याच्यात खपणार आहे. तीन चमचे आपण टाकलं, बारीक केलेलं आहे हां गॅस. तीन चमचे घातलेलं आहे, मीठही बरोबर आहे. मस्त झालेली आहे भाजी, एकदम टेस्टी झालेली असणार आहे. याला कांदा फार फ्राय करायचा नाही, कांदा आणि लसूण हा असा तोंडात आला पाहिजे लसूण, म्हणजे छान लागतो. शिजलेला लसूण फार मस्त लागतो. खोकला आला तर एवढं भारी लागतं ना, हे असं लागलं पाहिजे. हे बघा असं झालं. आता हे जरासं बंद करायचं आणि यावरती काहीतरी झाकून ठेवूया. झाकून ठेवलेलं आहे. चला हो जेवायला. डबा आलेला आहे. हा बघ डबा आलेला आहे. काय काय आलाय बघूया, थांबा आता. हे कोरडं पिठलं दिसतंय, ह्याच्यात भात आहे, ह्याच्यात चपात्या आहेत, ह्याच्यात काय काय आहे, आमटी असणार आणि भाजी असणार कसली तरी. आपल्याकडे लोणचं आहे, याच्यात माझ्याकडे मेथकूट आहे. आणि तुम्हाला दोन गोष्टी दाखवणार आहे काय काय आहे, म्हणजे आपण जेवायला काय काय आपण सोबत घेत असतो. तर आता हे मी परवा मी केलेली ही कैरीची चटणी आहे, याच्यामध्ये फ्रीजलाच ठेवायची बरं का. ही कैरीची जी चटणी आहे ही फ्रीजला ठेवायची, नाही तर खराब होऊन जाईल, एवढी कष्टाने केलेली. आणि याच्यात काय आहे दाखवू का तुम्हाला एका हाताने. हां हे बघा परवाच्या कैऱ्या. तर हे असं मस्तपैकी आपण सगळं जेवणार आहोत आणि सोबत आंबा हा असणारच आहे. हे दोन आंबेसुद्धा आपण घेतलेले आहेत. तर आंबे आपण चिरून घेणार आहोत. आमरस नाही करणार मी, कारण मला आवडतो चिरून, तर त्यामुळे दोन आंबे. तर तुम्ही म्हणाल की शुगर आहे तुम्हाला तर आंबे कसे खाता, तर बरोबर आहे, शुगर आहे, मला पण शुगर आहे, काकांना पण शुगर आहे, पण तरीसुद्धा आम्ही श ग्लुकोमीटरवरती आठवड्यातून दोन वेळा शुगर तपासतो, तर त्यामुळे आम्ही आंबा खातो. सकाळी एक संध्याकाळी एक असा भरपेट आम्ही आंबे खातो आणि व्यायामही भरपूर करायचा. मग त्या आणि मुळात आम्ही काही साखरेचं इतर काही खात नसल्यामुळे आम्हाला हे आंबे खाल्लेले चालतात. तर तुम्ही खायचे की नाही हे तुम्ही ठरवा, पण मला असं वाटतं की सीझनचं जे फ्रूट असतं ते आपण खाल्लं पाहिजे.
कारण त्याच्यामुळे त्याच्यामधली असलेली विटॅमिन्स भरपूर सारी. आपल्या आंब्याचा वेगळा व्हिडिओ आहे म्हणून मी आत्ता सगळे विटॅमिन्स वगैरे सांगत बसत नाही तुम्हाला. तर सगळे विटॅमिन्स त्याच्यामध्ये भरपूर आहेत, तर त्यामुळे आंबा तुम्ही खाल्ला पाहिजे आणि शुगर कंट्रोलमध्ये ठेवून आंबा खाल्ला पाहिजे, म्हणजे थोडा व्यायाम जास्त केला पाहिजे, एवढंच. चला जेवायला.